हो.
हॅलो.
हां, बोला, बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, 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 हां. कुठून बोलताय ताई? करा ना.
नवी मुंबईवरनं.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय का ताई?
नाही.
अच्छा, हां.
<laughs> भीती वाटते सांगताना.
बरं. <chuckles> अरे काय घाबरायचं, आपण सगळे स्वामी समर्थाचे भक्त आहे.
तुमचा आवाज किती भारी आहे ताई.
<laughs> हो का? अ, काय अनुभव आला ताई?
हॅलो. म्हणजे ना मला अक्कलकोटला गेलेली मी.
हां, हां, हां.
म्हणजे पहिल्या टायमाला जायचं होतं मला अक्कलकोटला. कधी अशी म्हणजे हे नाही केलेलं.
हां, हां, हां.
मग असंच एक कामावरच्या बाईने बोललं की अक्कलकोट आहे.
हां.
मी म्हणलं मिस्टरांना मला बघायचं आहे. आमच्या गावाकडचं आहे ना तिकडं, सोलापूर साईडला.
हो, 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 हो. हां, हां.
मग मी म्हटलं मला जायचं आहे. मग मग एप्रिलमध्ये हो पाऊस कुठून पडतो एप्रिलमध्ये?
नाही, हो.
एवढं हवा, एवढं पाऊस वगैरे जाताना पूर्ण माझं एवढं मला हे झालेलं ना, म्हटलं की कसं होतंय आता, जाणं भेटतंय का नाही असं वाटलं मला.
हां, हां. हां.
मग मध्ये गेली, पूर्ण पाण्याने सगळं वाहून जात होतं आणि सगळं दुकान वगैरे सगळे बंद झाले होते.
हां, हां, हां. हां. हो. अरे बापरे!
आणि दर्शन करून येऊन बाहेर सगळे दुकानं उघडे.
हां. अय्या! <laughs>
<laughs> पहिला अनुभव. मी म्हटलं बघ आपल्याला जायचं होतं आणि बघ कसं आपला चमत्कार झाला एवढा.
हं.
मग मग मी म्हटलं मूर्ती म्हणजे मला फोटो घ्यायचा होता.
हो, खरंच कमाल. हां.
आमच्या घरामध्ये जास्त हे नाही करत ना.
हां, हां, हां.
मग मी म्हटलं फोटो घ्यायचा आहे. ते बोलले नाही, आपल्या घरामध्ये एकतर घरातले ओरडतील, आपल्या घरी नाही चालत एवढं सगळं असं देव वगैरे केलेलं.
हां. अरे बापरे!
मग ओरडायला लागले.
हां.
मग म्हटलं ठीक आहे.
हं, हं.
मग मी म्हटलं स्वामी तुम्हाला यायचं असेल ना हेच मला घेऊन देतील फोटो, पण मी घेणार नाही स्वतःहून.
<laughs> हां. <chuckles> हं.
<laughs> मग मला हे मग मी माझ्या दिराच्या लग्नासाठी गेलो होतो ना आम्ही गावी.
हां, हां, हां.
मग येताना सगळे आम्ही अक्कलकोटला गेलो येता येता.
हां, हां, हां.
मग मग म्हटलं मला फोटो घ्यायचा आहे. मग घेऊन दिले त्यांनी मला.
हां.
<laughs>
अरे वाह! किती कमाल!
स्वतःहून घेऊन दिले मला त्यांनी.
किती कमाल ताई.
मला बोलले घे मग घे.
एवढं स्वामी जाणतात.
हा मला बोलले घे. आणि कसं ते हे पण करत नाही मग, म्हणजे थोडं ओरडतात घरातले, स्वामी स्वामी करते तुला काय दिलंय तुझं काय, म्हणजे असं मला मूलबाळ वगैरे नाहीये ना.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, किती वर्ष झाले लग्नाला?
आता सातवा लागेल मला मार्चमध्ये.
होईल ताई, मग काय फार वर्ष नाही झाले, आरामात होणार.
मग मग बोलतात घरचे की अजून नाही एवढं देव देव करती, स्वामींना एवढं करती, तुला एवढं दया येत नाही का, मग ते मला म्हणजे असं हे करतात. मी म्हणते जेव्हा येईल त्या टायमाला देईल की, म्हणून अशी बोलती.
हां, हां, हां. बरोबर.
मग कधी कधी मी कधी कधी तोंड वगैरे फुगून बसली म्हणजे असं काय झालं ना, स्वतःहून गाणे लावते स्वामींचे ते.
अगदी बरोबर. हं.
<laughs> घरामध्ये असं करतात.
अरे वाह! <laughs>
मला बोलतात का तुमचा अनुभव वगैरे ऐकते ना मी खूप का म्हणजे ब्लूटूथ लावूनच राहते मी जास्त जास्त घरामध्ये.
अरे वाह! हां, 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 हां. ओ,
म्हणतात काय ऐकती काय माहिती ते, मी म्हणलं गप तुला नाही कळणार अशी म्हणते त्यांना मी.
<laughs> नाही खूप छान.
आणि
अ, पण ना ताई दादांकडनं वगैरे सेवा पण घ्या आणि डॉक्टरांची ट्रीटमेंट पण चालू करा.
दवाखाना पण केलाय ताई ना, एकदा राहतंय खाली होतंय असं होतंय ना.
अच्छा, अच्छा. होईल ताई पण लवकरच होईल.
असं उद्या लवकर.
आता अनुभव शेअर केलाय ना, आता अनुभव शेअर केलाय ना, नक्की होणार ताई.
हम्म. मी म्हटलं पटपट कामं आवरले म्हटलं की आज काय मध्ये पण केलता दोनदा तीनदा फोन. मी बोललेलं ना स्वामींना की मला तुम्ही फोटो आणलात ना मी तुमचा अनुभव शेअर करेल म्हणून.
हो का?
मी केलता पण मध्ये बिझी बंद असं दाखवायचा.
ओह!
मग आज पटकन आवरलं, म्हणलं आज फोन करायचं काय पण करून.
हो का? <laughs> हं.
<laughs> असं.
नाही खूप छान, खूप छान ताई. तुम्ही लवकरच दुसरा अनुभव शेअर कराल बघा.
अजून एक ताई, अजून एक आत्ता म्हणजे आम्ही गावी गेलतो ना आत्ता किती तारखेला म्हणजे आत्ता आली आहे मी तीस तारखेला आली आहे गावावरनं.
हां. हं.
मग आम्ही सोलापूरला बस स्टँडला गेलतो.
अच्छा, अच्छा. हां.
मग मला जाताना तिथं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असंच लिहायचं सगळीकडं मला. मी म्हणायचे मला असं का होतंय असं का, म्हणजे मी डोक्यामध्ये आलंच नाही की असं का होतंय मला म्हणून.
हां, हां, हां.
मग पुढं आली गाडीचा बस असतो ना तो टायर पंक्चर झाला.
हां, हां, हां. अच्छा, हां.
आणि वापिस पुण्याला आली, पुण्याला आल्यावरती पण गाडीचा ब्रेक फेल झाला.
अरे, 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 अरे! हां.
मग नंतर ना म्हणजे असं म्हणजे संकेत दि दिलेले मला स्वामींनी की मी तुला हे नको करूस हाय म्हणून. मग अक्षरशः घाटा घाट उतरला, लोणावळा पार झाला, तिथं ब्रेक तुटलं, म्हणजे साईडला येऊन गाडीचा ब्रेक तुटला, कुणालाच काही झालं नाही.
हां, हां, हां. अय्या! बापरे! बघा.
असं झालं होतं. मी म्हणलं स्वामी आहेत कुठं तरी म्हणून बोलत होते, तिकडे मला दिसत होते असं वाटलं.
हां. खरं आहे, खरं आहे. नाही खूप छान ताई, खूप छान.
हां ठीक आहे.
मी शेअर करते हां ताई.
हां हां हां.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.